पंचायत समितीमध्ये सुद्धा प्रशासक आहे जिल्हा परिषदेला प्रशासक आहे आणि तहसीलदारांची जी अस्वस्थता आहे या सगळ्या कारणामुळे खेड तालुक्यामध्ये पाणी टंचाई तुम्ही उपाययोजना म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून काय माहितीचं सरकार आहे आत्ताचं अधिवेशन संपलेलं आहे साधारणतः पुढच्या आठवड्यामध्ये अजित पवार त्या संदर्भामध्ये मिटिंग घेणार आहेत त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावर मांडून कशा पद्धतीचं पाणी टंचाईमधनं ह्या तालुका बाहेर काढता येईल याचा प्रयत्न मी निश्चित पालना करणार आहे परसूल म्हणून गाव आहे आपल्या तालुक्याच्या पश्चिम भागात तिथं दोन हंडे पाणी न्यायची परवानगी होती महिलांना एक हांडा वाढला की त्याचे शंभर रुपये दंड अशी परिस्थिती निर्माण होण्याला तिथलं काय कारण करने राजकारण्यांचं त्याच्याकडे दुर्लक्ष आहे मुळामध्ये आपल्या सगळ्यांना सांगितले परसुल हे पूर्णपणानं सह्याद्रीच्या टॉपवरचं गाव आहे आता सह्याद्रीच्या माथ्यावरचं जे गाव आहे तिथं आपल्याकडे जो खडक येतो काही सपाचा खडक नाही त्या सह्याद्रीमध्ये पाणी हे साठवावं लागतं तिथं पाणी जमिनीमधनं काही मिळत नाही अनेक प्रकारच्या विहिरी आपण खोदून झाल्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आजही जर जागा जा त्या ठिकाणी मिळाली तर सार्वजनिक विहिरी खोदायचं काम करू त्या ठिकाणी जागा मिळाली असतं तर पादर तलाव करायचं असतो कारण तिथल्या मुळातच जमिनी लोकांना कमी आहेत त्यामुळे पाटणी साठवण्याची सगळ्यात मोठी अडचण आहे आणि या वर्षामध्ये शेवटचा जो पाऊस पडायला पाहिजे होता तो न पडल्यामुळं साधारण पश्चिम पट्ट्यामध्ये जे साठवण तलाव आहेत वेळेला भरले नाहीत शेजारी म्हशेवाडीचा परशुंच्या शेजारी म्हसेवाडीचा पादर तलाव आहे त्याच्यावरनं पाणी योजना करता येते का त्याच्या खाली विहिर या सगळ्याचे प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतो आहे त्यामुळं काही दिवसानंतर परशुंचंसुद्धा पाण्या पिण्याच्या पाण्याचा प्रसार संपेल आणि आत्ता तातडीने काही उपाययोजना करता येतील का त्या संदर्भामध्ये राज्य शासनाकडे पाठपुरावा करण्याचं काम मी निश्चितपणाने करेल साधारणपणे जनजीवनची जी कामं झाली ना त्याचे बाकीची कामं झाली पण जिथं पाणी स्रोत मिळायला पाहिजे त्या स्रोताबाबत प्रशासन किंवा राजकीय व्यक्तींनी फारसं लक्ष दिलेलं नाही पाणी नसताना योजना झाल्या तर पूर्वीपासून असंच चाललेलं आहे हे नवीन आहे आणि कायदा केला सरकारनं की जर त्या ठिकाणी उद्भव असेल आणि त्याला पाणी असेल तरच पुढं पाईपलाईन काढायची अन्यथा गाडायची नाही असं असताना सुद्धा अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्या संगणमतानं पाणी न लागतासुद्धा त्या ठिकाणी पाईप गाडले गेले गेलेत आणि तीन फुटाच्या खाली पाईप गाडायला पाहिजे होतं एक एक दीड दीड फुटावरच पाईप गाडलेले आपल्याला पाहायला मिळतात म्हणजे अधिकारी त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात दोष आहे माझी ते या संदर्भामध्ये मागणी आहे की जलजीवनची चौकशी झाली पाहिजे खेड तालुक्यामध्ये जेवढी जे कॉन्ट्रॅक्टरनी जेवढ्या लोकांनी जे जलजीवनची कामं घेतलीत किंवा जलजीवनचे जे अधिकारी आहेत त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे यातल्या बऱ्याच योजना ह्या अधिकाऱ्यांच्या पार्टनरशिपमध्ये सुद्धा चाललेल्या आमच्या कानावर आहेत कारण असं आहे उघड उघड जरी त्याच्यावरती दे पार्टनरशिप नसली तर छुपी पार्टनरशिप बऱ्याच अधिकाऱ्यांची त्याच्यामध्ये आहे त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी ज्या त्यांनी ॲडजस्टमेंट केलेल्या आहेत त्या एवढ्या करता गेलेली की तोच इंजिनियर तोच कॉन्ट्रॅक्टर तोच बिलं काढणार आहे त्यामुळं त्याच्यातमध्ये फारसं काही नाही तुम्ही खाजगीमध्ये जर कुजबुज पाहिली तर अनेक कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला सांगतील की हे आहे ना हे रावसाहेब पार्टनरशिपमध्ये ते आहे ना ते रावसाहेब पार्टनरशिपमध्ये हे आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळेल मग आता जर कुंपणच शेत खायला लागले तर मग न्याय कुठनं मिळणार आहे आणि म्हणून अशाही या सगळ्या गोष्टींची चौकशी तर उद्या शासनाने चौकशी करावी तशा प्रकारची माहिती द्यायची माझी तयारी आहे आणि अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरची मिली बघत असते पण दुर्दैवानं दोष येतो राजकारण्यांवर नेमकं खेड तालुक्यात हे आता फार मोठ्या प्रमाणात वाढलं त्याच्यावर मुळामध्ये तुम्ही जी प्रशासकीय यंत्रणा आहे याच्यामध्ये आमदार असेल किंवा प्र जे पदाधिकारी असतील यांना तक्रार करणं शासनाकडं किंवा ते चौकशी मागणं याच्या पलीकडे दुसरा काही अधिकारी येत नाही कुठली प्रशासकीय कारवाई करायची असेल वर तर वरिष्ठ अधिकारी करतात शासन करतात मग आता खालपासून वरपर्यंत जर लिंक असेल चेन असेल तर त्याची चौकशी होणारच नाही आपल्याला माहिती आहे ते, ते एक चिपीजी होते राहणे म्हणून ते राहण्यांच्या संदर्भामध्ये एवढी प्रचंड अशा प्रकारची तक्रार होती की त्यांनी कुठली वर्कऑर्डर हे विना पैशाने दिलीच नाही पाच सरकारपर्यंत सगळ्या अधिकाऱ्यांच्यापर्यंत तशी होती कोणी त्याची चौकशीच केली नाही आत्तासुद्धा जे अधिकारी आहेत त्याच्यामध्ये तीच परिस्थिती आहे तर तुम्हाला माहिती आहे की फुटबॉलच खोललं आहे मग तुम्ही कुठं होता तुम्हाला माहिती आहे पाणी लागलं नाही मग तुम्ही कुठं होता याच्यामध्ये जोपर्यंत अधिकाऱ्याला जबाबदार धरले जात नाही तोपर्यंत ह्या सगळ्या कामाचा बट्ट्याबळ होणार आहे आणि आणख्यात महत्त्वाची आहे आपल्याला माहिती आहे की केंद्र कि शासनापर्यंत राज्य शासनापर्यंत डायरेक्ट ग्रामपंचायतीपर्यंत यायला लागला आणि आत्ता प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये सुरुवात झाली मग ज्याच्या वार्डातलं काम असेल त्या ग्रामपंचायत ग्राम सदस्यांनी कुणाची तरी नावं करायचं सरपंचांनी कुणाच्या तरी नावं काम करायचं आणि हळूहळू को त्यामुळं कॉन्ट्रॅक्टरची संख्या एवढी वाढली कल्पनाच्या पलीकडे त्यातलं त्याला काही नॉलेज नसलं तरी ती झालेली आहेत आणि ग्रामपंचायत चौकशी चालू आहेत विश्वासकडून ग्रामपंचायत चौकशी चालू आहे मी आता दीड दोन वर्ष त्याची चौकशी करण्याचं काम आपण करतो तिथं त्या ठिकाणी जे अधिकारी संबंधित नलावडे असतील सी ओ असतील शंभर वेळा त्या ठिकाणी चौकशी करण्याचं केलं आता मध्ये लोकांनी त्याच्या भ्रष्टाचारचे आरोप केले विमते नाही सांगितलं नाही विभागीय अधिकाऱ्यांकडे आम्ही दिले विभागीय विभागीय आयुक्त सगळी चौकशी करणार आहे मी चौकशी करता दोन दोन तीन तीन वर्ष लागली तर त्या लोकांना सवय लागून गेलेल्या जवळजवळ तालुक्यामधले बहुतांश सरपंच आणि बहुतांश ग्रामपंचायत सदस्य आता कॉन्ट्रॅक्टर झालेले आहेत आता याला काय उपाययोजना करणार आहे आणि म्हणून मग मी सांगितलं की बाबा कुंपणच शेत खायला लागले लोकांना काय दोष देणार आहे आता ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची आरडाओरडा आहे इथे एकदा त्या ग्रामपंचायतीची चौकशी जर केली तर के लोकांना सत्य बाहेर येईल ना